उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ.
नमस्कार, तरुण उत्कर्ष विद्या मंदिर मुलुंड पूर्व या शाळेत आपलं सहर्ष स्वागत आहे. आत्ताच आपण बघितलं आहे, लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका सुद्धा येऊ घातलेल्या आहेत आणि आत्ताच 26 जूनला शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ याही निवडणुका झालेल्या आहेत. त्यामुळे हे 2024 साल पूर्णपणे निवडणुकाचंच आहे असंच म्हणायला लागेल. तर शालेय वर्ष मात्र 2024-25 या कालावधीमध्ये शाळेतल्या मुलांना मतदान प्रक्रिया कशी असते हे प्रत्यक्षपणे समजून घेण्यासाठी ही प्रक्रिया उद्या ते देशाचे भावी नागरिक होणार आहेत आणि देशाचे भावी नागरिक कसे असले पाहिजे, मतदान प्रक्रिया कशी असली पाहिजे, निवडणूक प्रक्रिया कशी संपन्न होते, त्यासाठी आमच्या शाळेने हा एक उपक्रम घेतलेला आहे. मतदान निवडणूक हा एक मतदान केंद्र शाळेने उपस्थित केलेला आहे. त्याच्यासाठी मतदान कक्षामध्ये काय काय उपस्थित असतं त्यासाठी आमचे हे शाळेतले विद्यार्थी आहेत. पहिला जो विद्यार्थी आहे आपण ज्याला म्हणतो PRO, APRO आणि PO, PO1, PO2, PO3 हे जे आहे PRO आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहेत आणि इथे जे बसलेले आहेत हे सर्व पक्षाचे प्रतिनिधी आहेत.
मतदान केंद्राध्यक्ष, प्रेसिडिंग ऑफिसर, प्रेसिडिंग ऑफिसर.
आणि हे संपूर्णपणे हा जो उभा केलेला आहे हा मतदान कक्ष आहे प्रत्यक्षरित्या की बॅलेट पेपरवरती आता आम्ही काय केलेलं आहे, बॅलेट पेपर केलेला आहे. या प्रकारे ही बॅलेट पेपरची रचना केलेली आहे. ही रचना केल्यानंतर या प्रकारे आम्ही मुलांना चिन्ह दिलेले आहेत. चिन्हासमोर जो जो वर्गातील विद्यार्थी उभा आहे त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव आहे आणि या बॅलेट पेपरवरती मुलांनी आपल्या आवडत्या उमेदवाराचं चिन्हापुढे त्यांनी शिक्का मारायचा आहे आणि ही प्रक्रिया या मतदान पेटीमध्ये त्यांनी आपलं नाव उमेदवाराला निवडून देऊन त्यांनी विजय करायचा आहे. अशा प्रकारे ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ही आम्ही शाळेने एक उपक्रम म्हणून राबवलेला आहे.
आमच्या तरुण उत्कर्ष विद्या मंदिर यामध्ये आज आम्ही निवडणूक प्रक्रिया कशी असते, मतदान कसं करायचं ते विद्यार्थ्यांना माहिती नसतं, म्हणून ते त्यांना ज्ञात व्हावं म्हणून आज आमच्या शाळेमध्ये तरुण उत्कर्ष विद्या मंदिरमध्ये मतदानाची प्रक्रिया आम्ही करणार आहोत. आणि त्यासाठी सगळी व्यवस्था जशी मतदान आयोगाकडे असते, आयोग जशा पद्धतीने मतदानाची व्यवस्था केलेली असते तशा पद्धतीने व्यवस्था ही आम्ही आज आमच्या शाळेत केलेली आहे. कारण आमच्या विद्यार्थ्यांना त्यामुळे मतदान कसं केलं जातं याचं ज्ञान मिळणार आहे, त्यासाठीच आम्ही आज हे मतदानाचं हे निवडले आहे. आणि या मतदानामध्ये वर्ग प्रतिनिधी आम्ही निवडतोय, म्हणजे वर्ग प्रमुख, प्रत्येक वर्गाचे वर्ग प्रमुख आम्ही निवडणार आहोत, त्यामुळे त्यासाठी हे मतदान प्रक्रिया आहे.
त्याचबरोबर प्रत्येक वर्गातला मतदानाचा प्रतिनिधी निवडून मग संपूर्णपणे जे आपण प्रतिनिधी निवडलेले आहेत त्यापैकी एक मुख्यमंत्री आपण निवडणार आहोत, एक उपमुख्यमंत्री निवडणार आहोत आणि नंतर सर्व आरोग्यमंत्री, शिक्षण मंत्री, नंतर अवजड व उद्योग मंत्री या शालेय मंत्रिमंडळाची आम्ही
शालेय मंत्रिमंडळ, त्याच्यानंतर परत वर्ग मंत्रिमंडळ, प्रत्येकाचे अशा पद्धतीने ती रचना असते.
रचना करणार.
हा.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल जो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान. उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल जो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान. उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल जो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान. उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल जो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान. उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल जो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान.